तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत रेल्वे सेक्टरचा एक स्टॉक ज्याचं नाव आहे Railtel कॉर्पोरेशन लिमिटेड, ह्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, ह्याच्या अगोदर देखील बऱ्याचशाच वेळेला ह्या स्टॉकविषयी आपण चर्चा केलेली आहे. सो आज देखील आपण ह्या स्टॉकविषयी चर्चा ह्यासाठी करणार आहोत कारण कंपनीला एक मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे आणि त्यामुळेच मित्रांनो आज इंट्राडेमध्ये चार टक्क्यांची तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. करंट प्राइस तुम्ही बघू शकता चारशे एकवीस रुपये पंचेचाळीस पैसे आहे आणि आज इंट्राडेमध्ये सोळा रुपयांची वाढ ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. लॉंग टर्मचे जे काही रिटर्न्स होते मित्रांनो ते खूपच चांगले रिटर्न्स या स्टॉकने आतापर्यंत दिलेले आहेत. ऑलमोस्ट जर लॉंग टर्मचे रिटर्न्स बघितले तर दोनशे सत्तेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स ह्याने आतापर्यंत दिलेले आहेत आणि टॉपचा जर तुम्ही विचार केला तर टॉपपासून आतापर्यंत तीस टक्के स्टॉक हा ऑलरेडी मित्रांनो घसलेला आहे. सो ही कंपनी नेमकं काय करते मित्रांनो, कंपनी बघा व्ही पी एन सर्व्हिसेस किंवा ब्रॉडबँड सर्व्हिसेस, त्याचबरोबर टेलिफोन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम करते रेल्वे सेक्टरला. ओके, त्याविषयीचं सगळं काम या ठिकाणी कंपनी करते. सो कंपनीला जे काय आता मित्रांनो नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे ते नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतरच इंट्राडेमध्ये आज आपल्याला ह्या स्टॉकमध्ये एक चांगली तेजी या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो सर्वप्रथम आपण त्या कॉन्ट्रॅक्टच्या डिटेल्सविषयी मित्रांनो माहिती घेऊया. सो ही जी काही माहिती आहे ती एक तारखेला या ठिकाणी एक्सचेंजला देण्यात आलेली आहे रेल रेलटेलकडून. ओके, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे ही कालची डेट आहे ज्यावेळेला कंपनीने काय केलं, ह्याच्या काही डिटेल्स आहेत त्या एक्सचेंजला ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, सबमिट केलेले आहेत. आता हे कॉन्ट्रॅक्ट कोणाकडून मिळालेलं आहे मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्याचं नाव आहे Bharat coking coal limited. Okay, ह्या कंपनीने ह्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत कंपनीला काय करायचं आहे, integrated I T based security infrastructure म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे मित्रांनो आणि त्याचबरोबर along with various types of services म्हणजे आता ही कंपनी कोणकोणत्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, म्हणजे V P N, broadband services, telephone services अशा पद्धतीच्या सर्व्हिसेससुद्धा ह्यांना काय करायच्या आहेत, प्रोव्हाइड करायच्या आहेत. ओके, आता मित्रांनो ह्या ठिकाणी हे जे काही टाईम पिरियड ह्यांनी दिलेलं आहे म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ह्यांना एक काम संपवायचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता अठ्ठ्याहत्तर करोड त्रेचाळीस लाख रुपये. ओके, अठ्ठ्याहत्तर करोड त्रेचाळीस लाख रुपये ह्या ठिकाणी काय टोटल व्हॅल्यू आहे. मी राऊंड फिगर पकडून सांगतो अठ्ठ्याहत्तर कोटींचा मित्रांनो हे काय टोटल कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी असणार आहे. जी एक आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण कंपनीकडे ऑलरेडी खूप चांगल्या ऑर्डर्स बुक आहेत. आता जर तुम्ही बघितलं तर कंपनीकडे ऑलरेडी ज्या काही ऑर्डर बुक्स आहेत त्या पाच हजार दोनशे माझ्या मते प सॉरी पाच हजार दोनशे चोपन्न कोटी. ओके, पाच हजार दोनशे चोपन्न कोटींच्या ऑलरेडी कंपनीकडे ऑर्डर्स आहेत ज्या पेंडिंग आहेत आणि त्यात आत्ता पुन्हा एकदा अठ्ठ्याहत्तर कोटींचे आणखीन या ठिकाणी काय पडलेलं आहे, भर पडलेले आहे. ज्या हे एक आनंदाची बातमी आहे. सो मित्रांनो कंपनीकडे पुढील काय कित्येक वर्ष पुरतील इतके कॉन्ट्रॅक्ट्स या ठिकाणी कंपनीकडे आहेत, त्यामुळे एक चांगला परफॉर्मन्स लॉंग टर्ममध्ये आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेला आहे आणि पुढे सुद्धा अशाच पद्धतीचा उत्तम परफॉर्मन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. व्हॅल्युएशनचा जर विचार केला मित्रांनो, व्हॅल्युएशन्स या ठिकाणी चांगले आहेत. तेरा हजार कोटींचा मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. आणि जर तुम्ही मित्रांनो विचार केला तर अठ्ठेचाळीसचा या ठिकाणी पी आता सध्या आपल्याला दिसतोय. अर्थातच बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक थोडासा आपल्याला महाग दिसतोय, पण ठीक आहे, एक मोनोपॉली स्टॉक आहे त्यामुळे तुम्ही ह्याचा विचार करू शकता. जरी थोडासा महाग पडला तरी सुद्धा हरकत नाही, तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्या स्टॉकमध्ये पोझिशन बनवू शकता. आता बघा, जर तुम्ही आपले या ठिकाणी जुने व्ह्युअर्स असाल तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की रेलटेलमध्ये जो काही मित्रांनो सपोर्ट झोन आहे तो सपोर्ट झोन कितीचा आहे, तीनशे त्रेपन्न रुपये मित्रांनो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. सो जर तीनशे त्रेपन्नवरती हा स्टॉक तुम्हाला मिळतोय सो तुम्ही ह्या ठिकाणी काय करायला सुरुवात करू शकता, बाईंग करायला सुरुवात करू शकता. आणि तेथूनच मित्रांनो बघा एक चांगला बाउन्स बॅक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. सो सध्याच्या रेटवरती सुद्धा मित्रांनो हा स्टॉक काही वाईट नाही आहे. जर तुम्ही लॉंग टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरेदी करणार असाल सो चारशे बावीसचा लेवलसुद्धा मित्रांनो चांगला आहे. माझ्या मते जर हा स्टॉक तुम्हाला तीनशे त्रेपन्न तीनशे एकोणचाळीस या लेवलपर्यंत जरी मिळाला तरी तुम्ही ह्या स्टॉकमध्ये आणखीन काय करू शकता, ॲव्हरेज करू शकता. लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक अत्यंत मित्रांनो चांगला आहे, ह्याबद्दल काहीसुद्धा माझं द्विमत नाही आहे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.